स्वागत आहे तुमचं रस्ता आणि रसाच्या अजून एका एपिसोडमध्ये. तर आज इंडोर्स मधून करतोय कारण बाहेर खूप पाऊस पडतोय आणि आज ह्या पावसात आपण जातोय इगतपुरीला, अर्थातच नाशिक जिल्ह्याच्या फॉग सिटीला. चला मग. नाशिक जिल्ह्याच्या या सिरीजमध्ये मी नाशिक सिटीला माझा बेस बनवला आहे आणि इथूनच वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ट्रॅव्हल करतोय. तर आज आपण इगतपुरीला जातोय. सकाळी सकाळी आपलं स्वागत झालं आहे पावसाने आणि फॉगी हिल्स, नाशिकच्या बा बाहेरच असलेले जे पांडवलेणी आहे तिथले परिसर आहे हा. आणि तिथं छोटेसे डोंगर आहेत आणि तिथे completely covered by fog. Igatpuri as you know त्याला फॉग सिटी म्हटलं जातं कारण पावसाळ्यात आणि हिवाळ्यात तिथं असं दाट असं धुकं असतं आणि स्टील एवढं कमर्शियलाइज नाही झालेलं इगतपुरी आणि त्याच्यामुळे ते तिथलं मेंटेन्ड आहे ॲटमॉस्फिअर. So it's nice. मुंबईवरून येताना कसारा घाट क्रॉस केल्यानंतर लगेचच इगतपुरी लागतं. तर हे ॲक्च्युली घाट माथ्या माथ्यावर आहे आणि इथं पावसाळ्यात हिवाळ्यात खूप चांगलं सीनरी, नेचर बघायला मिळतं. टेम्परेचर्स डाऊन असतात आणि फॉगी असतं.
A few moments later.
काहीतरी लफडा झालेला दिसतोय इथं. एकमेकांचा उद्धार करणं सुरू आहे. Igatpuri happens to be a very popular weekend destination among Mumbai and Nashik people. तर फक्त फॅमिलीज अँड फ्रेंड्स नाही तर बरेचसे corporate outings, you know seminars, असे टीम बिल्डिंग ॲक्टिव्हिटीज वगैरेसाठी पण इगतपुरीमध्ये रिसॉर्ट्समध्ये सोय असते आणि तिथे हे घेतले जातात. मेजर रिझन बिंग इगतपुरी खूप इझिली ॲक्सेसेबल आहे. अनलाईक लोणावळा आणि खंडाळा, इथं एवढी ट्रॅफिक नसते यायला येण्या जाण्यासाठी आणि खूपच अनकमर्शियलाइज आहे अजून. असे फॅन्सी हॉटेल्स वगैरे असे जास्त नाही आहेत, रिसॉर्ट्स वगैरे, त्याच्यामुळे गर्दी कमी असते, ट्रॅफिक कमी असते आणि एकंदरच वर्दळ कमी असल्यामुळे ज जे नॅचरल त्याचं जे वेदर आहे, you know which attract people, तर ते अजून it is still there. आणि त्यामुळे अजून त्याचे जे हिल स्टेशनचे जी फीचर्स आहेत, you know fog and good climate किंवा थंड वातावरण, हे हे अजून तिथे आहेत.
तर त्याच्यामुळे इगतपुरी खूपच पॉप्युलर आहे. इगतपुरीचं ओरिजिनल नाव इगतपुरा आहे. आता हे नाव कुठून आलं याच्याबद्दल काही तशी इझिली माहिती अवेलेबल नाही आहे. Igatpuri happens to be a gateway to the tribal zone, the tribal belt of Palghar district आणि नाशिक डिस्ट्रिक्टचा पण. जर तुम्ही मुंबई नाशिक हायवेने ट्रॅव्हल करत असाल तर तर इगतपुरी मुंबई जर मुंबईवरून येत असाल आणि इगतपुरीच्या अगोदर जर तुम्ही राईटला वळलात किंवा इगतपुरी क्रॉस करून पण घोटीच्या इथे राईटला वळलात तर तुम्हाला एंट्रन्स मिळते, एंट्री मिळते वैतरणा सँक्च्युरीमध्ये आणि तिथून मग तुम्ही वैतरणा, जव्हार, मोखाडा हा जो पालघर डिस्ट्रिक्टचा जो ट्रायबल बेल्ट आहे तिथं एंट्री मिळते. आणि इथं तुम्ही नाशिक डिस्ट्रिक्टकडे टुवर्ड्स त्र्यंबकेश्वर आणि त्र्यंबकवरून मग दिंडोरी, वणी आणि जो कळवण वगैरेचा पेठ सुरगाणाचा पण जो ट्रायबल बेल्ट आहे you know तिथून ऍक्सेस मिळतो तुम्हाला. तर ऍक्च्युली हा टेक्निकली नाही पण इन अ वे असा ट्रायबल बेल्टचा एक गेटवे आहे आणि त्याच्यामुळे ट्रायबल इन्फ्लुएन्स थोडाफार आहे इथं. लहानपणी जेव्हा ट्रेननी जायचो तेव्हा इगतपुरी हे मेजर स्टेशन असायचं, कारण इगतपुरीला ट्रेनचे इंजिन्स चेंज व्हायचे तेव्हा E C A C D C ट्रॅक्शनच्या वेगळ्या वेगळ्या रेल्वे लोकोमोटिव्ह होते, तर त्याच्यामुळे रेल्वेचे इंजिन चेंज व्हायचे आणि मोठा हॉल्ट असायचा. मग जुनं इंजिन काढायचं, दुसरं इंजिन काढायचं, नवं इंजिन लावायचं, फार मोठा खेळ चालायचा. आता तसं चालत नाही, फक्त जिथं डिझेल आणि इलेक्ट्रिक लोकोमोटिव्ह तिथं असं हे चालतं. आणि रेल फॅनसाठी इन्क्लुडिंग मी, माझ्यासाठी खूप मोठं फॅसिनेशन असायचं ते, का जुनं इंजिन निघताना बघायचं, नवं इंजिन जॉईन होताना, it was fun. तर हे कसारा घाटात जे बँकर्स लागायचे ते पण इगतपुरीला काढले जाते जातात. तर ते पण एक म्हणजे रेल फॅन्सच्या अँगलने it's it's a big fascination. त्यांना का असं विचारून काय फायदा नाही, फॅसिनेशन फॅसिनेशन आहे and that is the reason they are rail fans. तर इगतपुरी हा आधी रेल्वेचा मोठा हॉल्ट असल्यामुळे you know तिथं डाळ वडा, कांदा भजी आणि आधी मिळत असलेली इराणी हॉटेलची बिर्याणी हे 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 रेल्वेचे फारच फेमस आणि गो टू आयटम्स होते फॅमिली क्राऊडसाठी. आता बरेच वर्ष झाले असं इगतपुरीला मी ट्रेननी गेलेलो नाही, तर आता अजून ते मिळतात का माहिती नाही. तर कोणी ट्रॅव्हल करत असेल तर नक्की मला सांगा. But I I still remember those good old days travelling by train आणि इगतपुरीला हे सगळं हट्ट करून खाणं.
इगतपुरी गेल्या काही दहा पंधरा वर्षांमध्ये has been also in news, कारण इथं विपश्यना सेंटर आहे, धम्मगिरी Vipassana Center, one of the biggest centers in Maharashtra. आणि आतून पण हा परिसर मी बघितलेला आहे. पीसफुल, काम, सिरीन आहे, like a Vipassana center should be. लोक म्हणतात तुमचा नंबर इगतपुरीला लागला तर you are lucky person, कारण एक मेजर सेंटर आहे विपश्यना च्या कोर्समधलं आणि इथं वेगळ्या वेगळ्या ड्युरेशनचे कोर्सेस अवेलेबल असतात. तर if you are into this and if you are looking for some meditation, some peace in life, or थोडं जास्त बोलायला गेलं तर if you are looking to find you know meaning of your life, तर नक्की या सेंटरला व्हिजिट करा. Some of my friends have visited this center आणि त्यांचा एक्सपिरियन्स फार चांगला राहिला आहे. ते थोडे शांत झाले आहेत, which is any time a good thing. जे विपश्यना सेंटर आहे, मस्त एका छोट्याशा टेकडीवर सिच्युएटेड आहे आणि आतमध्ये छान गार्डन्स बनवले आहेत. एक एरिया आहे जिथं व्हिजिटर्स व्हिजिट करू शकतात, you know to understand the life of Gautam Buddha and his teachings in a basic manner or in a lay layman's term. तुम्ही त्यांचे टीचिंग्स काय होते ते अंडरस्टँड करू शकतात. अ, जे स्टुडंट्स असतात विपश्यना डिस्कोर्ससाठी आलेले, त्यांचा एरिया थोडं सेक्लुडेड असतो, कारण अ, त्यांचा मेन पर्पजच असतो का आपल्या पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफमधून थोडं वेगळं होऊन मेडिटेट करायला लावतात आणि विचार करायला लावतात आणि overall as such what is life and why why we are here, as you know on these lines हे चालू असतं. तर त्याच्यासाठी तो जो जो स्टुडंट्सचा एरिया असतो तो सेक्लुडेड असतो आणि युजल व्हिजिटर्सला तिथं एंट्री नसते. In olden times, Igatpuri was a gateway between the Deccan Plateau and the coastal plains. कारण ॲज युजल जे आपल्या प्लॅटोवरून खाली येण्यासाठी आपल्याला घाट क्रॉस करावाच लागतो, तर त्याच्यासाठी जे जंक्शन पॉईंट होते ते घाटावर असायचे आणि त्याच्यामुळे हे जे पॉईंट्स होते ते ट्रेड रूटमध्ये important you know stop over असायचे. त्या हिशोबाने Igatpuri was also one of those important junctions. आजच्या दृष्टीने विचार केला कमर्शियल अँगलनी तर इगतपुरीला महिंद्रा अँड महिंद्राचा मोठा प्लांट आहे आणि तिथं I believe engine manufacturing होते तिथं महिंद्राची. आणि अपार्ट फ्रॉम that इथे वेगळे हॉटेल्स आणि रिसॉर्ट्स आहेत जिथं you know corporate meetings, MICE आणि सेमिनार्स, टीम बिल्डिंग ॲक्टिव्हिटीज वगैरे ओव्हर the weekends किंवा लॉंग विकेंड्स होतच असतात. तर त्या अँगलनी पण Igatpuri not so much but commercially पण एक इम्पॉर्टंट डेस्टिनेशन आहे.
आज वेदर फारच म्हणजे डायसी आहे, फॉग आहे, पाऊस पण चांगला पडतोय. Let's see how can we manage things.
One eternity later.
So finally the rain gods have relented. वरुण राजाने आपल्यावर थोडी कृपादर्शा दाखवलेली आहे आणि पाऊस बंद पडलेला आहे. तर मी इगतपुरी जवळच असं आतमध्ये एका इंटरनल रोडला आलोय आणि इथे खूप छान एक जागा मिळालेली आहे. अं, पाठीमागे असं बांबूचं एक बंच असं झाड आहे, तर खूप सुंदर जागा आहे, सावली आहे, गाडी इथं पार्क आहे. एनिवेज, तर इगतपुरीला आपण आलो होतो तर तो थोडा ट्रायबल बेल्ट असतो. ट्रायबल बेल्टमध्ये पावसाळ्यात रानभाज्या वगैरे खातात. तर अं, रानभाज्या म्हणजे पालेभाज्या, तर त्यात पालेभाज्या माझ्या आवडीची कांद्याची पात असते, तर मी ती आज तुम्हाला बनवून दाखवतोय कांद्याची पात. आणि अ, खूपच मिनिमल इन्ग्रेडियंट्समध्ये पण खूपच टेस्टी अशी भाजी बनवून दाखवणार आहे. तर अ, तुम्ही नक्की रेसिपी पूर्ण बघा. चलो let's get on with it. आपल्याला खूप कमी इन्ग्रेडियंट्स लागतील. कांद्याची पात लागेल फ्रेश, ती आपण बारीक चिरून घेणार आहोत. त्याचा जो पुढचा पांढरा पार्ट असतो तो पण आपण भाजीमध्ये वापरू. सोबत आपल्याला जिरे, लसूण, अ, हिरवी मिरची आणि थोडे भाजलेले शेंगदाणे. That's it, बस, बाकी काहीच नाही. चवीपुरता आपण मीठ वापरू. चलो let's get on with the recipe. आपण सगळ्यात पहिले कांद्याचं कांद्याची पात बारीक बारीक चिरून घेऊया. तर आपण जो मसाला दाखवलेला, जिरे, लसूण, शेंगदाणे आणि हिरवी मिरची, याचा आपण अ, खलबत्त्यामध्ये ठेचा करून घेणार आहोत. But to be on a quicker side तुम्ही ते मिक्सरमध्ये पण करू शकतात. आजकालच्या युगात सगळं चालतंय. तर ते मिक्सरमध्ये त्याचा ठेचा, बारीक ठेचा करून घ्यायचा आहे. थोडासा अ, एकदमच बारीक म्हणजे पावडर नको, अ, थोडा दाताखाली असा आला पाहिजे असा ठेचा तुम्ही बनवा, मिक्सर बनवा तुम्ही. कांद्याची पात आपण कापून घेतलेली आहे. अ, तो समोर अ, पुढचा भाग जो असतो पांढरा कांदा, तोही अ, आपण यूज करणार आहोत. चलो let's get on with it.
तर आपण कढईमध्ये तेल गरम करायला ऑलरेडी ठेवलेलं आहे. आपला जो मसाला आहे तो आपण तेलात टाकून घेऊया. तर हा मसाला जिरे, हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे हा आपण तेलामध्ये चांगला परतून घेऊया. इथं वारा खूप आहे, तर गरम तेलामध्ये हे चांगलं परतून घ्यायचं आहे. जो मिरची आणि लसणाचा जो कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत दोन पाच मिनिटं आपण याला परतून घेऊया. लसूण, मिरची आणि जिरेचा छान परतला येतात, छान वास येतोय. तर त्याच्यात आपण जो पुढचा पार्ट होता कांद्याच्या पातीचा पांढरा पार्ट, तो आपण याच्यात परतून घेऊया. आज पण खूप सुंदर सेटिंग आहे सावलीत, म्हणजे असं युजली मी सावलीत नसतो तर आज सावलीत आहे. कॅमेऱ्याला पण छान सावली मिळाली आहे. हे कांदा परत परतत आले, पण एकदम थोडीशी चिमूटभर याच्यात हळद टाकून घेऊया. नाही टाकली तरी चालते, पण याच्यामध्ये कलर खूप सुंदर येतो या भाजीचा मग हळद टाकल्यावर. तर it is purely optional. चवीनुसार मीठ, मसाला थो थोडा खाली लागेल, डोंट वरी. एकदम सिंपल रेसिपी आहे, लवकर होते आणि खूप छान लागते. तर if you are not into green leafy vegetables तुम्ही हे ट्राय करू शकता. कांद्याची पात आपण जी बारीक चिरून घेतली होती ती पाण्यात भिजत घालून किंवा धुवून घेतली होती, ती आता याच्यात पाण्यातून काढून पाणी झटकून आपण आपल्या मसाल्यात टाकून देऊया. तर स्प्रिंग ओनियन जे आहे ते फक्त चायनीजमध्ये खाण्याची गोष्ट नाही आहे, तुम्ही याची अशी सुंदर आणि टेस्टी अशी भाजी बनवू शकतात.
तर आपण या भाजीसोबत मसाला जो आपण परतलेला होता मिक्स करून घेऊया. तर आपण ही कांद्याची पात जी आपण कापली होती ते आपल्या मसाल्यात मिक्स करून घेतली. एक इथं टिप म्हणा किंवा एक सजेशन का याला झाकू नका, झाकण ठेवू नका याच्यावर, नाहीतर कलर चेंज होईल आणि तो कलर छान दिसणार नाही. खूप लवकर शिजते, ॲज युजल हिरव्या पालेभाज्या ज्या लवकर शिजतात लाईक पालक अँड ऑल, तर खूप लवकर शिजते. हे आपण अशी छान कांद्याची पात याच्यात मिक्स करून दिली आहे. दोन मिनिटं याला आपण एक हलकीशी एक उकळी काढून घेऊया. तर आपण दोन मिनिटं भाजीला तसंच गॅसवर ठेवलं होतं. तर तुम्ही बघू शकतात आपण जराही पाणी नव्हतं टाकलं तरी भाजीला चांगलं पाणी सुटलंय आणि ती भाजी त्याच्या त्याच्या स्वतःच्या ज्युसेसमध्ये कुक होते, तर which is very good. आता ही भाजी तुम्ही अशीच खाऊ शकता, दोन मिनिटं परतल्यानंतर चपातीसोबत खाऊ शकता, पण हे एक बेटर ऑप्शन आहे. आणि जे इथं डोंगराळ भागात खातात तर किंवा ह्या आदिवासी बेल्टमध्ये तर ते भाकरी करून खातात. तर आपण याच्यात काय करूया, याच्यात आपण थोडंसं पाणी ॲड करूया, याची कन्सिस्टन्सी हे करूया, ॲडजस्ट करूया आपण भाकर मोडून खाण्यासाठी. आता पण या भाजीचा कलर मस्त फ्लोरोसेंट येलोइश ग्रीन आहे, खूपच सुंदर दिसते आहे. तर आपण थोडंसं पाणी ॲड केलंय, आपण याला भाकरीसोबत मोडून खाणार आहोत. तर we will let that simmer अजून दोन पाच मिनिटं आणि मग आपली डिश रेडी आहे. आता पण तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे आणि अजून पाणी उकळलं नाही तरी पण जो मसाला आपण तयार केलेला आहे एकदम सिंपल, लसूण, जिरे, मिरची आणि शेंगदाणे यांचा फार छान सुगंध येतोय. आणि शेंगदाण्याचा जो आपण कूट केला त्याच्यामुळे असं हलकीशी असं भाजीला एक चांगलं टेक्स्चर आलं आहे, थिकनेस आला आहे, तर खूप यम्मी दिसत आहे. फक्त आपण दोन मिनिटाची वा उकळण्याची वाट बघूया and then we will serve. तर तुम्ही जर माझ्याकडे आधी लक्ष दिलं असेल आणि ऐकलं असेल तर झाकण न ठेवता आपण ही भाजी चार पाच मिनिटं मस्त उकळू दिली आहे आणि झाकण न ठेवल्यामुळेच असं मस्त छान ग्रीनिश येलोइश फ्लोरोसेंट कलर आला आहे, लुक्स यमी. आणि आपल्याला असंच कलर आणि टेक्स्चर पाहिजे.
तर आपण गॅस बंद करूया आणि आज आपण याला सर्व करतोय बाजरीच्या भाकरीसोबत. तर एका प्लेटमध्ये आपण बाजरीची भाकर घेतलेली आहे आणि या प्लेटमध्ये आपण आपली कांद्याची पात वाढून घेऊया. खूप छान भाजी आणि रस्सा दिसतोय, यमी. तर आपली ही बाजरीची भाकरी आणि कांद्याची पात रेडी आहे. चलो let's taste it. तर भाकर, भाजी, रस्सासोबत मस्त छान झणझणीत झालेली आहे भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा.
कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया, चारों दिशाओं में तेज सा वो छाया, उसकी भुजाएं बदलें कथाएं, भागीरथी तेरी तरफ शिव जी चले, देख जरा ये विचित्र माया.
तर तुम्ही नक्की ट्राय करा. हिरव्या भाज्यांची चव पनीर वगैरे बीट नाही करू शकत. ही सगळीकडे बनवली जात नाही, जसं विदर्भ वगैरेमध्ये बनवली जात नाही, खानदेशात होते, नाशिक जिल्ह्यात होते, शेंगदाणे टाकून अशी कांद्याची पात केली जाते. तर नक्की डेफिनेटली ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आता मी संपवतो. टिल then तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपीबाबत किंवा लोकेशन किंवा अजून कुठल्या एरिया आपण कव्हर करायला पाहिजे याच्यात काही तुमचे सजेशन्स असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय.